आप सभी का ग्राम सेवा न्यूज चॅनल मे तह स्वागत हूँ ग्राम सेवा न्यूज चॅनल महाराष्ट्र मे भिवंडी शिर्डी सूरत नाशिक सोलापूर बेंगलोर इन सभी शहरों में गुजराती के साथ-साथ मराठी, तेलुगु और हिंदी माध्यम के द्वारा प्रसिद्ध हुए आजे ग्रामसेवा न्यूज़ चैनल को सब्सक्राइब करें, शेयर करें और लाइक पाणी ड्रेनेज कचरा रस्ता दिवाबत्ती व नाला या विविध मागण्यांसाठी विभागीय कार्यालयात सुरेश पाटील यांचे आंदोलन उपायुक्तांच्या मध्यस्थीनंतर आंदोलन मागे सोलापूर शहरात विकास काम संघगतीने सुरू असून पालिका प्रशासनाला जागे करण्यासाठी विभागीय कार्यालय क्रमांक 3 मध्ये बुधवारी दुपारी आंदोलन करण्यात आले रस्ता पाणी ड्रेनेज लाईट आदी कामासाठी महापालिकेच्या वतीने कामे होत नसल्याने विविध समस्या भेडसावत आहेत यासाठी आंदोलन, आंदोलन करत असल्याची माहिती माजी सभागृह नेते सुरेश पाटील यांनी दिले विभागीय कार्यालय क्रमांक तीनमध्ये आंदोलनाची माहिती मिळताच उपायुक्त आशिष लोकरे विभागीय कार्यालयाचे सुनीता हिबारे यांच्या मध्यस्थीनंतर सुरेश पाटील यांनी आंदोलन स्थगिती करत विविध प्रश्न उपायुक्तांसमोर मांडण्यात आले शहरात पाणी पुरवठा पाच दिवस सोनानगर बोळ दाळगे प्लॉट या परिसरात अनियमित व दूषित येत आहे काही ठिकाणी पिवळसर पाणी पुरवठा होत आहे या संबंधित अनेक वेळा तक्रारी देऊनही पाणी पुरवठा सुरळीत होत नाही जोडभावी पेठ परिसरातील स्मार्ट सिटी भागात रस्त्यावर लाखो लिटर पाणी वाहत असतात फुटपाथ धुणे गाडी धुणे असे प्रकार सर्रास होत असून पाणी पुरवठा वेळेत बदल करण्यात यावे या भागात अनेकांच्या घरात बेकायदेशीर नळ कनेक्शन दिले असल्याने पाण्याचा वापर जास्त होत आहे प्रशासकीय राजवट होऊन तीन वर्ष होऊन गेले परंतु या ठिकाणी खाण पाणी महिला मिश्रित पाणी काळं पाणी दूषित पाणी धुळसर पाणी या लागलं आहे याकडे लक्ष वेधण्यासाठी आम्ही महिन्याभरात प्रत्येक वेळी या ठिकाणी व्हॉट्सअपवर टाकून सांगितलेलं आहे परंतु काम व्यवस्थित करत नाही त्या पाण्याच्या संदर्भात असू दे कचऱ्याचा संदर्भ असू दे घंटागाडीचा संदर्भ असू दे लाईन ब्रिटिश करत आहेत सर्व चोको जरलेत गाळ भरलेत ह्या संदर्भात असू दे लाईटचं त्या ठिकाणी जवळजवळ तीस टक्के लाईट बंद आहेत या सर्व कारणासाठी या विभागीय कार्यालयक्रमामध्ये आम्ही घेराव घालावून आलेलो असताना या ठिकाणी माननीय विभागीय अधिकारी यांनी तास झाले नव्हते आम्ही लोकरे साहेबांना सांगून या ठिकाणी बोलण्यात आलं साहेबाने आम्हाला विनंतीला मान देऊन आल्याबद्दल आम्ही या ठिकाणी त्यांच्याशी सर्व या प्रभाग क्रमांक तीनचे जे काही लेंडकी नाल्याचा समस्या असू दे डेनेज पाणी रस्ते असं सर्व समस्यांसंदर्भात चर्चा केलं